म्हणजे अजित पवार यांच्या पार्थिवावर आज बारामतीमध्ये अंत्यसंस्कार झाले आणि अवघा महाराष्ट्र एकाएकी सुन्न झालाय. बारामतीसारख्या ज्या भूमीला त्यांनी स्वर्ग बनवलं, त्याच मातीत त्यांच्या आयुष्याचा असा भीषण शेवट होईल अशी कल्पनाही कुणी केली नव्हती. या विमान अपघाताची घटना केवळ एक तांत्रिक बिघाड नव्हती, तर ती महाराष्ट्राच्या राजकीय क्षितिजावरचा एक सूर्य मावल्याची खूण होती. सकाळी पावणे नऊच्या सुमारास जेव्हा त्यांच्या विमानानं मुंबईहून उड्डाण घेतलं, तेव्हा हवामान काहीसं धुसर होतं. पण दादांच्या कामाचा उरक इतका होता की त्यांनी कधीच निसर्गाच्या अडथळ्यांसमोर स्वतःला जुमानलं नव्हतं. विमान बारामती हद्दीत पोहोचलं आणि काही तांत्रिक बिघाडामुळं पायलटचं नियंत्रण सुटलं आणि ते विमान एका मोकळ्या शेतात कोसळलं. त्यानंतर अजितदादांची निधनाची ही बातमी समोर येताच जणू हा काळ थांबला. पण या दुर्दैवी घटनेसोबत अजितदादांची पाच रहस्य मात्र कायमचीच दफन झाली. ही पाच रहस्य नेमकी काय आहेत ती आपण या व्हिडिओच्याच माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणातील एक धगधगतं पर्व म्हणजे अजित अनंतराव पवार यांच्या अचानक जाण्यानं निर्माण झालेली पोकळी ही केवळ राजकीय नाही, तर ती एका अशा रहस्यमयी प्रवासाचा अंत आहे ज्यानं गेल्या दोन दशकांपासून राज्याला खिळवून ठेवलं होतं. परंतु अजितदादांच्या अशा अपघाती अकाली जाण्यानं अनेक गूढ हे गूढच राहिले. त्यातलं सगळ्यात पहिलं रहस्य म्हणजे त्यांचा पहाटेचा शपथविधी. तेवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी राजभवनात जे काही घडलं तो केवळ अजित पवारांचा वैयक्तिक निर्णय होता की त्यामागे sharad pawar आंचा एक पॉवर गेम होता, हे जाणून घ्यायला अवघा महाराष्ट्र सुचलेला होता. पहाटेच्या शपथविधीच्या रात्री नेमक्या किती वाजता अमित शहांशी बोलणं झालं, देवेंद्र फडणवीसांशी झालेला करार हा नेमका कशासाठी होता, हे दादा आणि काकांनी मिळून ठरवलेलं होतं का, हे गुपित अजितदादांनी आपल्या मनात कायमच जपून ठेवलं होतं. ते अनेकदा जाहीर सभांमध्ये म्हणालेले होते की वेळ आल्यावर मी ही गोष्ट नक्की सांगेन की तेव्हा काय घडलं होतं, पण ती वेळ येण्याआधीच काळानं त्यांच्यावर झडप घातली आणि त्या पहाटेच्या शपथविधीसोबत त्यांनी सांगितलेली रहस्य आता इतिहासात जमा झाली आहेत. या रहस्याच्या पलीकडे जाऊन पाहिलं तर दुसरं सगळ्यात मोठं गूढ हे काका आणि पुतण्या यांच्यातल्या नातेसंबंधांचं होतं. जगासाठी ते राजकीय शत्रू होते, पण पडद्यामागं त्यांच्या जे काही चालायचं ते कोणालाही समजत नसायचं. दोन हजार एकोणीस पासून ते दोन हजार चोवीसच्या सत्तेच्या खेळापर्यंत अजितदादा दरवेळी अशा काही हालचाली करायचे ज्यामुळे sharad pawar आंच्या विश्वासावर प्रश्नचिन्ह उभं राहायचं. त्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फूट पडली आणि त्यातून राष्ट्रवादी sharad pawar यांचा पक्ष नव्यानं स्थापन झाला. या घटनेवरून राजकीय वर्तुळात अनेक चर्चा होऊ लागल्या, मात्र तरीही काका पुतण्यांच्या गुप्त भेटी कधीच थांबल्या नाहीत. पुण्यातील चोरून झालेली भेट असो किंवा दिल्लीतील बड्या नेत्यांच्या उपस्थितीत झालेली चर्चा, अजितदादा आणि sharad pawar आंची पक्षफुटीनंतरच्या भेटी हे देखील एक प्रकारचं गूढच समजलं जायचं, जे कोडं राजकीय वर्तुळात न उलगडणार होतं. त्यानंतर माध्यमांमध्ये प्रश्न असा विचारला जायचा की sharad pawar आंनी अजितदादांना थांबवण्याचा प्रयत्न केला होता की या सगळ्या गोष्टी त्यांच्या राजकारणाचा भाग असायच्या. ही गोष्ट देखील एक रहस्यमय गोष्टच आहे. हे गूढ सुद्धा अजितदादांच्या जाण्यानं आता कायमचं मातीत मिसळलं गेलंय. त्यानंतर तिसरं अत्यंत संवेदनशील रहस्य म्हणजे सिंचन घोटाळा प्रकरण आणि त्या संदर्भातील अजितदादा भोवतीचा चौकशीचा ससेमिरा. कित्येक वर्ष भाजपनं त्यांच्यावर सत्तर हजार कोटींच्या सिंचन घोटाळ्याचा आरोप केला होता. त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत त्यांच्या विरोधात असताना बैलगाडी भरून पुरावे देखील सादर केले होते. मात्र दोन हजार एकोणीस मध्ये भाजपने सत्ता स्थापनेसाठी अजितदादांना सोबत घेऊन पाठिंबा दिला होता. याच गोष्टीवरून माध्यमांमध्ये राजकीय पटलावर चर्चा देखील झाली. त्यासोबतच भाजपसोबत अजितदादा सत्तेत उपमुख्यमंत्री झाले. त्यानंतर देखील माध्यमांमध्ये या सिंचन घोटाळ्या प्रकरणी अजितदादांवर अनेक आरोप करण्यात येत होते, परंतु हे आरोप कधीच सिद्ध झाले नाही. त्यामुळं सिंचन घोटाळा प्रकरण हे देखील एक रहस्य बनून राहिलं. त्यानंतर अजितदादांच्या आयुष्यातलं चौथं मोठं कोडं म्हणजे त्यांचं मुख्यमंत्री पदाचं हुकलेलं स्वप्न. अजितदादांनी अनेकदा जाहीरपणे कबूल केलेलं की मला राज्याचं नेतृत्व करायचंय, पण अनेकदा उपमुख्यमंत्री होऊनही ते त्या खुर्चीपर्यंत पोहोचू शकले नाहीत. मुख्यमंत्री बनण्याचं अजितदादांचं स्वप्न होतं. दोन हजार चार साली अजितदादांना मुख्यमंत्री बनण्याची संधी चालून आली होती, परंतु sharad pawar आंच्या सांगण्यावरून अजितदादांनी हे मुख्यमंत्रीपद स्वीकारलेलं नव्हतं आणि त्यावेळेस ते सत्तेत उपमुख्यमंत्री झाले. त्यानंतर त्यांनी पाच वेळा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्याचबरोबर दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक झाल्यावर दुसऱ्यांदा अजितदादा हे मुख्यमंत्री पदाच्या अगदी जवळ पोहोचले होते, परंतु सत्ता स्थापनेच्या राजकीय घडामोडींमुळे दादांनी पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री पद स्वीकारलं. या मुख्यमंत्री होण्याच्या स्वप्नामागे अचानक त्यांना मिळणारं उपमुख्यमंत्री पद यात काही राजकीय कारण होतं की अजितदादांच्या मनात काही वेगळे फ्युचर प्लॅन्स होते, म्हणून अजितदादांचं मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न हे स्वप्नच राहिलं. हे एक रहस्यमय स्वप्न अजितदादांसोबत असंच राहून गेलं. त्यानंतरचं शेवटचं सगळ्यात महत्त्वाचं रहस्य म्हणजे अजित पवारांनी भाजपवर केलेले एकशे दहा कोटींचे आरोप. गेल्या सत्तर वर्षात काँग्रेस सरकारनं जितका भ्रष्टाचार केला नसेल त्यापेक्षा जास्त भ्रष्टाचार भाजपनं मागच्या दहा वर्षात केलाय असा आरोप अजितदादांनी भाजपवर केला होता, असं माध्यमांमध्ये बोललं जात होतं. त्याचबरोबर हा भाजपचा एकच घोटाळा नसून राज्यातल्या अनेक ठिकाणी अशा पद्धतीने खर्च वाढून भ्रष्टाचार केलाय असं सांगत त्यांनी हे सगळं चितळे समितीच्या अहवालात नमूद असल्याचा दावा केला होता. मात्र या आरोपाबद्दलचे पुरावे आणि हा घोटाळा काय ही गोष्ट देखील अजितदादांसोबतच आता काळाच्या पडद्याआड गेली. अजितदादांचं असं दुर्दैवी निधन हे केवळ एका नेत्याचा अंत नाही, तर ते महाराष्ट्राच्या राजकारणातील एका सिनियर नेत्याचं जाण आहे, ज्यानं कधी लोकांच्या कामांसाठी सत्तेचा किंवा सत्तेतल्या खुर्चीचा विचार केला नाही. त्यांच्या निधनामुळं महाराष्ट्राच्या राजकारणातील एक मोठा कालखंड आणि त्यातील शेकडो न सुटलेली कोडी आता कायमचीच अनुत्तरित राहिली. त्यांनी आजवर केलेल्या कामांची पोचपावती हीच त्यांची आठवण म्हणून आपल्या स्मरणात राहतील. त्यांचंही असं आपल्यातून निघून जाणं हे केवळ एका नेत्याचं जाणं नसून महाराष्ट्राच्या राजकारणातील एका अशा कालखंडाचा अंत आहे, ज्यानं अनेक वादळ अंगावर घेतली आणि कित्येक वादळांना जन्म दिला. बाकी अजितदादांच्या रहस्यमय घटनांबद्दल तुम्हाला काय वाटतं? ही गुपितं नंतर राजकारणात बाहेर पडतील का? हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा.